नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रियाही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. शिंदे सेनेच्या कन्नडच्या आमदार Sanjana Jadhav यांनी नुकताच एका कार्यक्रमामध्ये उबाठा गट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एक इशारा दिला आहे. यामध्ये त्यांनी येत्या काही दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये उबाठा गटामध्ये कार्यकर्ता औषधालाही शिल्लक ठेवणार नाही असा एक इशारा दिला आहे. त्याचेच पडसाद येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत किती पडतात हे आपल्याला पाहायचं आहे. उबाठा गटामधून अनेक कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी, काही महापौर हे शिंदे सेनेमध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत. काहींनी प्रवेश केलेला आहे. माजी महापौर नंदकुमार घोडेले, त्यांच्या पत्नी अनिता घोडेले यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये आता आपल्याला पाहायचं आहे की उद्धव सेना ही शिंदे सेनेला कशी टक्कर देणार आणि यामध्ये उद्धव सेनेमागे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहे. असं असतानाही शिंदे सेनेला उद्धव सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते फोडल्याशिवाय पर्याय नाही, कारण त्या तोलामोलाचे कार्यकर्ते शिंदे सेनेकडे नाहीत आणि त्यामुळेच शिंदे सेनेचं एकच मिशन आहे की उद्धव सेना फोडणे आणि त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते जास्तीत जास्त आपल्या पक्षामध्ये कसे येतील आणि आपल्या पक्षाची ताकद तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर कशी वाढवता येईल यासाठीच प्रयत्न केले जाणार आहे. कारण शिंदे सेनेचा जन्मच हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून झालेला आहे. त्यांचे 40 आमदार फोडून शिंदे सेनेचा जन्म झालेला आहे आणि त्याचमुळे ते सर्व कार्यकर्ते, जास्तीत जास्त कार्यकर्ते आपले येणाऱ्या काळामध्ये शिंदे सेनेमध्ये कसे येतील आणि त्यासाठी कसे प्रयत्न केले जातील यासाठी सर्व फिडिंग शिंदे सेना लावत असल्याचे आपल्याला आमदार Sanjana Jadhav यांच्या वक्तव्यावरून दिसते. आणि त्यासाठीच शिंदे सेनेने संजय शिरसाट यांना मंत्रिपद देऊन पालकमंत्री देखील केले, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि या दोन्हीही स्थानिक स्वराज्य संस्था उद्धव सेनेसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून, 25 ते 30 वर्षापासून ह्या दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्था अपवाद वगळल्यास उद्धव सेनेच्या गटाकडे राहिलेल्या आहेत. त्यामुळे या दोन्ही संस्था शिंदे सेनेला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ते त्यासाठी फोडाफोडीचं राजकारण आणि अनेक इतरही मार्गाने महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका ताब्यात घेण्यासाठी ते आपली रणनीती आखत आहे. मात्र उद्धव सेना यासाठी काय प्रयत्न करणार हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. मात्र आमदार Sanjana Jadhav यांनी जो इशारा उद्धव सेनेला दिलेला आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हलक्यात घेऊन चालणार नाही. त्यांना आपलं अस्तित्व टिकायचं असेल तर उबाठा गट कसा सक्षम राहील, कार्यकर्ते कसे उद्धव गटामध्ये थांबून राहतील यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. यासाठी जिल्ह्यातील दोन नेते, माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रतिष्ठा आता या दोन निवडणुकासाठी पणाला लागणार आहे. मात्र ते या निवडणुकांना कसे सामोरे जातात, आपला गट फुटू नये यासाठी काय प्रयत्न करतात हे आपल्याला पाहावयाचे आहे. तुमची ही प्रतिक्रिया यावर नक्की कळवा. Sanjana Jadhav यांनी जो Uddhav Thackeray यांना, उद्धव ठाकरे गटाला अप्रत्यक्ष उद्धव ठाकरे यांनाच जो इशारा दिला आहे तो उद्धव सेनेला भारी पडू शकतो. त्यांनी हलक्यात हे प्रकरण घेऊ नये, कारण एकनाथ शिंदे यांनीही मला हलक्यात घेऊ नका असा काही दिवसापूर्वी इशारा दिला होता. तो उद्धव ठाकरे यांना होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही होता. त्यामुळे ते सध्या जरी शांत असले तरी येणाऱ्या काळामध्ये काय रणनीती आखतात यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं भवितव्य अवलंबून राहील आणि याला यावर उद्धव ठाकरेचे नेते काय तोडगा काढतात हे आपल्याला पाहायचे आहे. तुमची प्रतिक्रियाही नक्की कळवा. हे फोडाफोडीचं राजकारण कसं रंगणार आणि यावर येणाऱ्या काळात काय पडसाद उमटतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोण बाजी मारेल, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. थांबतो, धन्यवाद.